SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
मी राज कांबळे. तर प्रत्येक गावसभेमध्ये गाव हिताचा मुद्दा मांडत असताना मागच्या गावसभेमध्ये एक मुद्दा मांडला होता की तलावानजीक असणारा दवाखाना हे पाणी दूषित करणार, पिण्याच्या पाण्यायोग्यामध्ये मिसळणार आणि त्याच्यामुळे रोगराई पसरणार. याबद्दल मोठ्या प्रमाणात गाव तांडवी निर्माण केला होता. प्रत्येक घराघरात जाऊन सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला होता. त्याला झुगारून सध्या हे काम चालू आहे. हे अतिशय निंदनीय असून हे गावाला हानिकारक असताना सुद्धा सरपंच याच्यावरती ब शब्द बोलायला तयार नाहीत, उपसरपंच इथे येऊन सांगायला तयार नाहीत. वेळप्रसंगी ग्रामसेवकाला दमदाटी देऊन त्यांनी बदललं आणि मागच्या गावसभेमध्ये काही लोक बोलवून, काही व्यसनाधीन म्हणजे त्या पद्धतीचे लोक बोलवून आमच्याशी वाद घालण्याचा प्रयत्न केला. आमची एक ह्या प्रशासनाला विनंती आहे की गाव हिताचा निर्णय घेत असताना या असणाऱ्या क्रिकेटच्या ग्राउंडवरती एकतर दवाखाना बांधायचा तुम्ही निर्णय घेतला आणि तो दवाखाना बांधत असताना एक काम चालू झालं आणि काम चालू होत असताना या चरीमध्येच पाणी येतंय. हे पाणी बघण्यासाठी तर सरपंच उपसरपंचांनी इथं यावं अशी मी त्यांना विनंती करतो. काही दिवसापूर्वी दवाखान्यानंतर अनेक मोठा स्फोट झाला की शेजारी असणाऱ्या तीनशे नव्याण्णव गट नंबरमध्ये नाशिक विद्यापीठ येणार आहे. मग आमचा प्रश्न असा आहे की काही दिवसापूर्वी तुम्ही प्लॉटिंगचे अर्ज घेतले, पंचवीस पंचवीस रुपये त्यांना सामान्य पावती दिली, प्लॉट कुठे पडणार हे सांगायसाठी तर एकदा तुम्ही गावसभा घेतली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पिंपळगावकरांनो, तुमच्या आमच्या हा अस्मितेचा प्रश्न आहे, आमच्या जनावरांचा प्रश्न आहे, आमच्या इथं असणाऱ्या रोजंदारी माणसांचा प्रश्न आहे. आमचं तलाव हे गावचं नवसंजीवनी आहे आणि त्याच्या बाजूला असणारी विहीर आमचं हे जीवन आहे. हे दोन्ही संपवण्याचं काम जर ग्रामपंचायत करत असेल तर वेळप्रसंगी दांडकं घेऊन आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल, वेळप्रसंगी आम्हाला उपोषण करावं लागेल, वेळप्रसंगी ह्यातला आडवं मारावं लागेल आणि हा प्रश्न ज्वलंत करायला अखंड महाराष्ट्र तुमच्या आमच्या पाठीमागे राहिल्याशिवाय राहणार नाही. दवाखाना तर फार महत्त्वाचा आहेच, पण गट नंबर बदलून बांधावा असे म्हणणारे आम्ही युवक, पण काही कारणास्तव हितच झाला पाहिजे ही मगरुरी घेणारे हे सरपंच, उपसरपंच आणि इथलं असणं प्रशासन यांना प्रश्न विचारण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र याल ही विनंती करतो.
नमस्ते, मी माजी सरपंच धनंजय तेलवेकर. मी दोन हजार दहा ते दोन हजार सोळापर्यंत या पिंपळगावचा सरपंच म्हणून काम केलेलं आहे. या गावासाठी लोकांना राहायला जागा नाही म्हणून दोन हजार पाचला ह्या जागेचा लेआउट झालेला आहे. या चारशे सत्याऐंशी तीनशे नव्याण्णव गट नंबरचा लेआउट करून आम्ही दोन हजार पाचला नाना चौले असताना त्यांनी प्रस्ताव तयार केला होता. त्यांनी हा कागदपत्र वर पाठवली होती. त्याचाच आम्ही फॉलोअप घेऊन दोन हजार दहा ते प पंधरापर्यंत आम्ही त्याचा फॉलोअप घेतला. त्यामध्ये ही जागा जी आहे ही ग्राउंड आणि बगीच्यासाठी आरक्षित राखलेली आहे आणि प्लॉटिंग इथं रहिवासीसाठी किंवा या तलावाचं पाणी खराब होईल यासाठी तिकडं पूर्वेला प्लॉटचं नियोजन केलेलं होतं. ते केलेलं असताना देखील या ठिकाणी जाणून बुजून हे दवाखाना इथं बांधण्याचं काम चालू आहे. दवाखान्याला आमचा विरोध नाही. दवाखान्याला आम्ही गावसभेमध्ये सुद्धा ठराव मांडलेला होता की गावा दवाखान्याला जागा दुसरीकडे बदलून द्या.
पण ते आमचं ऐकलेलं नाही. आम्हाला ठरावाच्या नक्कल दिली नाहीत. माहितीच्या अधिकाऱ्याला तीन महिने आम्हाला लागले ते ठराव नक्कल काढायला. त्यामुळं ही हे जर दवाखाना होणार आहे, ह्याच्यामुळं गावाचे काय काय तोटे आहेत, लोकांचे तोटे आहेत, त्यामुळे प्रशासनाने याच्याकडे गांभीर्याने बघावं. जर बघितलं नाही तर आम्हाला उपोषण करावं भाग पडतील. आम्ही उपोषणाला बसू, पण इथं दवाखाना होणार नाही, आम्ही होऊ देणार नाही. एवढे मी प्रशासनाला माझी विनंती आहे.